राज्यात सगळीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींची तयारी मोठ्या उत्साहात पाहायला मिळते. अनेक राजकीय पक्षांचे उमेदवार शक्ती प्रदर्शन करत अर्ज भरतायत. या निवडणुकीसाठी उमेदवारीचा अर्ज भरण्याचा आजचा शेवटचा दिवस होता, त्यामुळे उमेदवारांसहित राजकीय नेत्यांचा उत्साह आता शिगेला पोहोचलाय. बदलापुरात महायुतीमध्येच नगर परिषदेच्या निवडणुकीची चुरस पाहायला मिळते. या निवडणुकीसाठी उमेदवारीचा अर्ज भरण्याच्या अर्धा तास आधी एका नेत्याने शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. बदलापूर नगर परिषदेच्या निवडणुकीत राजकीय वातावरण तापलेले दिसून येत आहे. अर्ज भरण्यासाठी शेवटचा अर्धा तास शिल्लक असताना भाजपचे माजी शहराध्यक्ष संजय भोईर यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. भोईर यांचं खासदार श्रीकांत शिंदे यांनी स्वागत केलंय. बदलापुरातील प्रभाग क्रमांक चौदा मध्ये भाजपचे जिल्हा महामंत्री संभाजी शिंदे आणि माजी शहराध्यक्ष संजय भोईर यांच्यात तिकीट मिळण्यासाठी जोरदार चुरस होती. भाजप पक्षाकडून तिकीट न मिळाल्यामुळे नाराज झालेले संजय भोईर यांनी अवघ्या काही क्षणांमध्ये भाजपाला सोडून शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. त्यामुळे सर्वांनाच याचा धक्का बसलाय. संजय भोईर हे माजी खासदार कपिल पाटील यांचे खंदे समर्थक मानले जातात. कपिल पाटील यांच्यावर बदलापूर नगरपालिका निवडणुकीची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. त्यामुळे संजय भोईर यांना शिवसेना प्रवेश कपिल पाटील यांच्यासाठी आता मोठा धक्का मानला जातोय.